मित्रांनो, हा शेतीच्या कामामधला हा धान रोपाईचा हा काम कार्य. यामध्ये खूप असा चिखल केला जातो आणि या चिखलांमध्ये बैलांना हाकणे हे खूप मस्त मजा येते. आणि सोबतच श्रावणाच्या रिमझिम बरसणाऱ्या सरी, महिलांच्या ओठी बसलेले हे लोकगीतंसुद्धा या ठिकाणी त्यांच्या तोंडून ऐकायला मिळतात. आणि असा हा सुंदर असा प्रसंग, रिमझिम पाऊस, महिलांची गाणी आणि या सगळ्या वातावरणामध्ये हा चिखल तयार करण्याचं काम हे खूप मस्त आनंदाचं असते. बैलांना हाकलणे, बैलांना जोराजोराने हाकलणे हे खूप मस्त मजा या ठिकाणी शेतकरी घेत असतो. आणि मलासुद्धा माझ्या शेतीच्या या सर्व कामांमधून हे धान रोवणीचं काम खूप आवडते. हे रोवणीचा काम कधी कधी लवकर येते आणि मी त्यामध्ये एन्जॉय करायला मी जातो. आणि सोबतच या सर्व कामामध्ये पावसाची जर सोबत मिळाली ना, तर खूप सुद्धा आनंद या ठिकाणी मिळत असतो. तर अशा पद्धतीने ह्या बैलांना हाकलणे खूप मजा येते. सोबतच धानाचे परे घेणे.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.